नमस्कार मंडळी, चला तर मग आता गणेश चतुर्थी म्हणजेच आपले गणपती बाप्पा देखील येणार आहेत आणि त्यासाठी आपण एकदम झटपट असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. मेन म्हणजे हे मोदक ज्या इतके सोपे आहे करायला आणि खायलासुद्धा भन्नाट आहेत, ते पण सुक्या नारळापासून किंवा डेसिकेटेड कोकोनटपासून आपण हे मोदक तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये दीड कप भरून मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच आपलं सुकं नारळ जे असतं त्याची पावडर घेतलेली आहे आणि यामध्ये एक कप भरून मी गूळ घातलेला आहे. आपल्याला हा गूळ जो आहे तो मस्तपैकी असा वितळून घ्यायचा आहे आणि इथे आपण ओलं खोबरं वापरलं नाही, त्यामुळे हे एकदम कोरडं आणि ड्राय असणार आहे. त्यानंतर एका साईडला लोटून थोडंसं तूप टाकून घ्यायचं एक चमचाभर. यामध्ये एक ते दीड चमचा भरून इथे मी खस खसखस तुपामध्ये थोडीशी परतून टाकलेली आहे, म्हणजे एका साईडला मिश्रण लोटलं आणि तिथेच तूप टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता चला तर मग आता हे मिश्रण आपण थोडंसं परतून घेऊयात तुपामध्ये आणि थोड्या वेळाने लगेच गॅस बंद करूयात. गूळ वितळल्यानंतर बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आणि गूळसुद्धा छान असा वितळला गेलेला आहे. आता इथेच गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. अजिबात एक सुद्धा कळी न पाडता हातावरच आपण हे मोदक वळणार आहोत. तर इथे बघू शकता अशा प्रकारचं आपलं हे मिश्रण म्हणजे सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण एका भांड्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा कढाई ठेवून घ्यायची आहे गॅसवरती. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच मापाने आपण इथे अर्धा ग्लासच्या मापानेच इथे तांदूळाची पिठी देखील वापरणार आहोत. तर इथे मी एक अर्धा चमचा यामध्ये तूप टाकून घेतलेला आहे, साजूक तूप आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅस ठेवून अशा प्रकारे आपले हे उकड काढून घ्यायचे आहे छानपैकी. तर खूपच भन्नाट हे मोदक तयार होतात. नक्की या सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतील असे हे मोदक आहे. एकदा बनवून बघा. इथे ओलं नारळ वापरायची गरज नाही किंवा मग कळ्या पाडायची देखील मोदकांना गरज नाही. एकदम हातावर वळता येईल, कोणीही बनवू शकेल अशा प्रकारचे हे मोदक तयार होतात. त्यानंतर थोडीशी उकड काढली, थंड करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आता थोडंसं अशा प्रकारे मळून घ्यायचं म्हणजे छान असं मऊ होतं आणि छान मोदक तयार होतात. तर इथे फास्टमध्ये असं गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आता कोमट झालेलं आहे. त्यानंतर आता आपला हा गोळासुद्धा मळून झालेला आहे पिठाचा. आता थोडंसं थंड झालं की याच्या आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता थंड झालेला आहे, थोडीशी वाफ निघत आहे, परंतु थोडंसं कोमट असेल तरीसुद्धा आपण छानपैकी ते मोदक बनवू शकतो. तरी ते पीठ एकदम मस्त पांढरं शुभ्र आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग थोडंसं मी हाताला चिटकत होतं म्हणून पीठ लावून घेतलेलं आहे. कोरडं पीठ म्हणजे आपलं तांदळाची पीठच घेतलेली आहे.
आता इथे आपल्या हव्या त्या आकारामध्ये इथे मोदक बनवून घ्यायचे आहेत. एक मी इथे गोळा घेतलेला आहे. त्यानंतर पिठामध्ये बुडवून आपल्याला अशा प्रकारे पारी बनवून घ्यायची आहे. एकदम पातळसर ही पारी बनवायची आहे, जाड अजिबात ठेवायची नाही, नाहीतर मोदक खाताना चांगला लागत नाही. तर इथे आता पारी ब-, एकदम पातळशी पारी बनवून घेतली. यामध्ये आपला हवं तेवढं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण जे आहे ते थंड झालेलं असावं, गरम असेल तर वितळण्याची दाट शक्यता असते. तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे पारी बनवून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे डायरेक्ट आपल्याला आपण पुरणपोळी जशी बनवतो त्या प्रकारे वरती आपला असा चुंबा करून घ्यायचा आहे. कारण हे पीठ जे आहे उकड असल्यामुळे अलगद करावं लागतं, नाहीतर मग ही फाटण्याची दाट शक्यता असते. तर बघू शकता पूर्ण मी इथे मिळून घेतलेला आहे आणि कोरडं पीठ लावून अशा प्रकारे आपला हा मोदकाचा आकार देऊन असा वरती चुंबा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सोपा आहे मोदक बनवायला. असाच मी अजून तुम्हाला एक बनवून दाखवते. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये देखील हे मोदक बनवून तयार होतात. तर इथे एक मोदक बनवून तयार झालेला आहे. कळ्या पाडायला सुद्धा अवघड वाटतात, काहींना कळ्या पाडता येत नाही, त्यासाठी हातावरती साचा नसेल तर याच पद्धतीने तुम्ही मोदक बनवून बघा आणि उकड काढल्यानंतर देखील खूपच छान चवीचे लागतात. तर दुसरीसुद्धा अशाच प्रकारे पारी बनवून घ्यायची आहे, खोलगट वाटी तयार करायची, एकदम पातळ करायची. यामध्ये हवं तेवढं मिश्रण म्हणजेच आपलं सारण भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता सहज आपली इथे वाट वाटी वळली जाते, म्हणजे आपलं हे जे मिश्रण जे आहे उकड एकदमच मस्त झालेली आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर दुसरीसुद्धा मी अशा प्रकारे वाटी तयार करून घेतली, यामध्ये सारण घालून घेतलं आणि अशाच प्रकारे आपला डायरेक्ट वरती आणून चुंबा करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या इथे मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता सहज असे मोदक वळले जातात. जेव्हा आम्ही लहान होतो, शाळेमध्ये जायचो, तेव्हा अशा प्रकारचे आम्ही मोदक बनवून न्यायचो डब्यामध्ये. शाळेत गणपती बसलेले असायचे, त्या त्यामुळेच म्हटलं एकदम सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर बघू शकता सगळेच मी अशाच प्रकारचे मोदक बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. कळ्या न पाडता हातावरच वळलेले हे मोदक एकदमच भन्नाट दिसत आहेत. तर किती सुंदर असा आकार आलेला आहे. चला तर मग आता एक कढाई घेतली, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. ती कढाई मी गॅसवरती ठेवलेली आहे. त्यानंतर चाळणी घ्यायची, अशा होल असलेली चाळणी घ्यायची आहे, म्हणजे उकडताना एकदम व्यवस्थित उकडले जातात. त्यानंतर चाळणीला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं, त्यावरती हे मोदक व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. जसं दाटीरेटी करायची नाही, मोकळे ढळढळी ठेवायचे आणि ही उकड आपला काढून घ्यायची आहे. तर सगळे मोदक मी या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे आणि कढाईवरती चाळणी ठेवून दिली, झाकण ठेवून घेतलेलं आहे. फक्त दहा मिनिटं आपल्याला हे मोदक असेच ठेवायचे आहेत कमी गॅसवरती. त्यानंतर दहा मिनिटानंतर बघूयात. बघू शकता छान अशी वाफ निघलेली आहे आणि मस्त मोदक इथे तयार झालेले आहेत. अजिबात फुटलेले नाहीत. जे तुम्हाला दिसत असेल ते गुळाचा पाक आपला वितळल्यामुळे किंवा गूळ वितळल्यामुळे तसे दिसत आहेत.
तर अजून गरम असल्यामुळे थोडेसे खाली बसलेले आहेत, थोडेसे थंड झाले की सहज निघले जातील. तर आता मी बघू शकता थोडेसे कोमट झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. तर मस्त अशी उकड निघालेली आहे आणि छान आपले मोदक चवीला एकदम भन्नाट चवीचे झालेले आहे. तर एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.